नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अठरा डिसेंबर वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे त्रेसष्ट, किमान दर चारशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे चौदा, किमान दर पाचशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे आवक अठराशे एकोणसाठ, किमान दर दोनशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर पाचशे, कमाल दर अकराशे, सर्वसाधारण दर आठशे रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे दहा, किमान दर बाराशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल कॅरेट. मुंबई आवक पंधराशे पंच्याण्णव, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये कॅरेट. सोलापूर आवक एकशे सत्त्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर सातशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर सातशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर सहाशे एक्केचाळीस रुपये कॅरेट.